तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे सुरजचा शेवटचा प्रवास. रात्रीचे सुमारे 11 वाजले होते. सूरज आपल्या मोटरसायकलवर गावाकडे निघाला होता. त्याचा मित्रांच्या घरी कार्यक्रम होता, म्हणून तो थोडा उशिरा निघाला. रस्त्याने जाताना गार वारा सुटला होता आणि चांदण्याच्या प्रकाशात रस्त्याचा एक वेगळाच भास होत होता. रस्ता निर्जन होता. इथे तिथे थोड्याफार झोपड्या दिसत होत्या, पण त्यात काही दिवे नव्हते. तो जात असताना अचानक त्याला जाणवलं की मागून कुणीतरी त्याच्याच वेगाने धावत आहे. तो मागे वळून पाहतो, पण तिथे कुणीही नसते. थोडं पुढे गेल्यावर त्याला एका झाडाखाली एक स्त्री उभी दिसली. तिच्या अंगावर पांढरी साडी होती आणि तिचे डोळे चमकत होते. सूरजने ब्रेक दाबला आणि जागेवर थांबला. त्या स्त्रीने हलक्या आवाजात विचारले, मला गावापर्यंत लिफ्ट द्याल का? सूरज गोंधळून गेला. त्याच्या अंगावर काटा आला. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. तो काही बोलणार इतक्यात सूरजने घशाला कोरड पडलेल्या अवस्थेत तिच्याकडे पाहिलं. तिचे डोळे अगदी चमकत होते आणि चेहऱ्यावर एक अजीब शांतता होती. त्याच्या मनात शंका आली, इतक्या रात्री या निर्जन रस्त्यावर ही बाई इथे कशी आली? तरी तो सावधगिरीने म्हणाला, गाव किती लांब आहे? ती स्त्री हलका हसली आणि म्हणाली, फार नाही, येथे थोडंसं पुढेच.
सूरज अजूनही संभ्रमात होता, पण त्याने तिला मागे बसायला सांगितलं. ती हळूच मागच्या सीटवर बसली आणि त्याला एक थंड वाऱ्याचा झोत जाणवला. तो गाडी पुढे चालवू लागला, पण काही मिनिटातच त्याला जाणवू लागले की गाडी काहीशी जड वाटते. जणू काही त्याने फक्त एका व्यक्तीला नव्हे तर अजून कोणाला तरी मागे बसवलंय. त्याने आरशात पाहिलं आणि त्याच्या काळजाचा ठोका चुकला. ती स्त्री तशीच बसली होती, पण तिच्या मागे अजून दोन सावल्या दिसत होत्या. सूरज घाबरला. त्याने जोरात ब्रेक दाबला आणि मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मात्र अचानक त्याच्या कानात एक भीषण कुजबूज ऐकू आली. आता थांबू नकोस, तुला पुढे जायचं आहे. सूरजच्या हृदयाची धडधड वाढली. त्याला जाणवत होतं की काहीतरी त्याच्यासोबत होत आहे. त्याने गाडी जोरात सुरू केली आणि तिथून निघण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर आता गडद धुके दाटलं होतं. गाडी कितीही वेगाने चालवली तरी तो तिथून बाहेर पडत नव्हता. जणू काही तो एकाच ठिकाणी फिरत होता. अचानक त्याला जाणवलं की मागे बसलेली स्त्री हळूहळू बदलत चालली आहे. तिचे केस हवेत उडू लागले, चेहरा विद्रूप झाला आणि तिचे डोळे रक्तासारखे लाल भासू लागले. ते हलक्या आवाजात हसू लागले. ते हसू ऐकताच सूरजच्या अंगावर काटा आला. त्याने जोरात गाडी वळवली आणि एका जुन्या फाटकाजवळ येऊन पडला. गाडी रस्त्याच्या कड्याला आदळली आणि सूरज खाली कोसळला. तो उठण्याचा प्रयत्न करत होता, पण अचानक त्याच्यासमोर तीच स्त्री उभी राहिली. आता तिचा चेहरा पूर्ण भयावह दिसत होता. ती हळूहळू पुढे येत म्हणाली, तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. आता तुझा प्रवास इथेच संपेल. इतका ऐकताच एक मोठा ओरडण्याचा आवाज झाला आणि रात्र काळोखात विरून गेली. त्या रस्त्यावरून जाणाऱ्या काही गावकऱ्यांना एक मोडलेली मोटरसायकल दिसली, पण तेथे सूरज कुठेच नव्हता. त्याचं काही निशाण नव्हतं. जणू तो कधीच तिथे नव्हता.